अतिवृष्टीग्रस्तांच्या खात्यावर रक्कम जमा होण्यासाठी अजूनही विलंब होतोय. आतापर्यंत मंजूर झालेली दोन हजार एकशे पंच्याहत्तर कोटीच्या रकमेपैकी केवळ नऊशे कोटी रुपये वितरित झालेली आहे रक्कम असं समजतंय. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी आर्थिक मदत करण्याचं सरकारनं जाहीर केलेलं, त्यानुसार राज्य सरकारनं आतापर्यंत मराठवाड्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटींचा निधी उपलब्ध केला. मात्र ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याची प्रक्रिया संथ गतीनं सुरू आहे. आणखी तपशील घेऊयात प्रतिनिधी सचिन जिरे यांच्याकडून. सचिन, ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या अकाउंटवर पोहोचण्यासाठी नेमक्या कुठे अडचणी येत आहेत?
सरकारने जी निधी आहे हा जाहीर केलेला आहे, मात्र तो खाली देण्यामध्ये अडचण मोठ्या प्रमाणात निर्माण होत आहे. यामध्ये प्रामुख्याने जी अडचण येते ती अशी आहे की ती केवायसीची अडचण असल्याचं अधिकारी खाजगीमध्ये बोलत आहेत. कारण की आतापर्यंत केवळ नऊशे ते हजार कोटी एवढंच रक्कम जी आहे तर ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये गेलेली आहे. उर्वरित रक्कम कधी जाईल याच्या देखील आता सध्या तरी ते सांगता येत नाही. मात्र हा जी सर्व प्रक्रिया आहे ती संथ गतीने हळूहळूवारपणे सुरू आहे आणि यात सर्वात मोठी जी अडचण समोर येते शेतकऱ्यांना ती केवायसीची होत असल्याचं अधिकारी खाजगीमध्ये बोलत आहेत. त्यामुळे आता ही जी सरकारने जाहीर केलेली मदत कधीपर्यंत आणि किती शेतकऱ्यांना मिळते हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. रिद्धी.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी सचिन. आतापर्यंत मंजूर झालेल्या रकमेपैकी कमी रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर गेलेली आहे. अजूनही अजून बरेच शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. रक्कम जमा व्हायला विलंब होतोय.